Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
निशब्द. तो मातंग, ती धनगर हाच त्यांचा गुन्हा. प्रेम केलं, गावभर बांधून फिरवलं आणि दोघांना विहिरीत फेकून संपवलं. कुठेही सामाजिक ममता? आरक्षण घेतो ना, मग का रोटी बेटी व्यवहार करत नाहीत? सरकार, महिला आयोग, मीडिया सगळे गप्पगार. आरोपीला फाशी द्या. प्रेम केलं म्हणून कुणी मरणार नाही, यासाठी कठोर कायदा आणा. Deepak Kedar, all India panther Sena. Umri, Nanded. निशब्द. प्रेमाला जात कुठं असते, पण आमच्या देशात प्रेमाला जात असते. मातंग दलित लखन भंडारे आणि धनगर समाजाची संजीवनी कमळे या दोघांनी प्रेम केलं आणि मातंग तरुण आणि धनगर समाजाची तरुणी हे दोघे एकमेकांवर प्रेम करत होते. त्याची भनक मुलीच्या घरी लागली आणि त्यांनी तात्काळ मुलीचं लग्न लावलं. त्यानंतर अचानक काही दिवसानं मुलीचा मित्र असलेल्या मातंग तरुणाला मुलीच्या नवऱ्याने डांबून ठेवलं आणि सासऱ्याला बोलावून सामूहिकरित्या दोघांना बांधून विहिरीत फेकलं. क्रूरपणे सुनियोजित कट करून दोघांना संपवलंय. मातंग तरुण आहे म्हणून त्याला आणि मुलीलाही संपवलं, एवढी भयंकर जातीयता आहे. मी या घटनेचा पाठपुरावा केला, पीडित कुटुंबाशी बोललो, सर्व आरोपी घटक एकत्र केले, अटक केले. पण आमचा संशय आहे की हे कृत्य सामूहिकरित्या केलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, एस I T मार्फत चौकशी करावी. आम्ही आरक्षणवादी आहोत, आमच्यात सामाजिक समता आलीच पाहिजे ही भावना रुजत नाही याचं दुःख होतं. राज्यातील ॲट्रॉसिटी आणि जातीयतेचा आकडा पुढे आला आणि त्यांच्या जाती जर शोधल्या ना तर पायाखालची जमीन हादरेल. ज्या घटकाला सामाजिक न्याय मिळावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लढले, त्याच घटकाने दलितांना नाकारणे, त्यांच्यावर अन्याय करणे हे गंभीर आहे. मातंग दलित लखनला न्याय द्या. धनगर तरुणीला, आमच्या अहिल्याच्या संजीवनी लेकीला न्याय द्या. हा व्हिडिओ कोणत्याही मीडियात नाही, कुणाच्याही वॉलवर नाही. मीडिया आयोग गप्प आहे, गृहमंत्री होर्डिंग लावण्यात मग्न आहेत आणि ओबीसी मुलीला हातपाय बांधून विहिरीत फेकलाय. त्यांचे नेते दंगली करण्यात व्यस्त आहेत. वाईट वाटतं, वास्तव कुणीही बोलायला तयार नाही. ज्याला ज्याला मतदान हवं आहे म्हणून प्रवृत्ती पाठीशी घातल्या जात आहे. मी राज्यभर फिरलो आणि बघितलं, दलितांचा भयंकर असा तिटकारा आहे आणि दुसरं तिसरं कुणालाही नाही, आमच्या म्हणणाऱ्या प्रवृत्तीला आहे. मातंग तरुण केवळ जातीमुळे संपवला आणि हिंदुत्व मुठीत म्हणणारे गप्पगार आहेत. आमचं दुःख भयंकर आहे. दिवसभर गावात हात बांधून सगळ्या गावासमोर या दोघांना फिरवलं जात होतं आणि विहिरीच्या दिशेने आरोपी घेऊन जात होते, तेव्हा व्हिडिओ शूटिंग करणारे कुणीही मदतीला धावले नाहीत. पोलिसांना एवढ्या मोठ्या वेळेत घटनास्थळी पोहोचता आलं नाही का? त्या गावाच्या सर्व निधी सरकारने रोखू नये. राज्य सरकारने या प्रकरणाकडे गांभीर्यानं बघावं. हे खरे प्रश्न कुठेच दिसत नाही. तेवढी मोठी गंभीर घटना, सगळे गप्प आहेत. निरागस मुलगी आणि मुलगा हात बांधून चालवलेत आणि हळहळ व्यक्त करून हात बांधून विहिरीत फेकलेत. त्यांच्यावर होत असलेला अन्याय सरकारला मान्य आहे का? या घटनेचे समर्थन करणार का? मी निशब्द आहे. माझ्या देशात अशी घटना घडते. सामाजिक समतेच्या नुसत्या गप्पा मारायच्या. निदान आरक्षणवादी तरी रोटी बेटी व्यवहार करत नसतील तर काय अर्थ आहे त्या सामाजिक समतेच्या लढ्याला? आरोपीला फाशी द्या, हीच ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.
अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.